सर्जिकल स्ट्राईक संस्कार दाखवला आणि या सगळ्या गोष्टीच्या नंतर आपण तीला इतक्या वर्षीची गॅस दुष्काळ असं म्हणून समोर ही स्थिती होती त्याच्यातून भारताची वृत्त केली आणि याच्यासाठी शंभर टक्के या सगळ्या खेळाडूंचा कौतुक करायला लागेल पण या वेळेला त्यांना अतिशय उत्तम शिक्षक मिळालं आणि दमीर या दलचं कामगिरी या सगळ्या खेळा योग्य खायचं मार्गदर्शन त्यांचा आत्मविश्वास वाढेल तसा या समूहाचा सल्ला या ज्या सगळ्या गोष्टी त्याच्याकडून केल्या गेल्या आणि त्याचा हा परिणाम सामुदायिक याचामध्ये भारताला मिळाला आणि भारतीय संघाचं त्याच्याबरोबर राहुल दवे यांचं आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांचं मी मनपूरक अभिनंदन करतो क्रिकेट कंट्रोलवर यांचं अभिनंदन करतो आणि यश संपादन करायची आणि जगामध्ये एक दर्जाचा खेळ दाखवण्याची ही जी फळंफळा भारतीय क्रिकेटचे ती जतन करतील असा मी विश्वास त्याच्या घेऊन लागतो पुन्हा एकदा त्यांच्या आधी नाही तुम्ही अशी होती दुसरी गोष्ट ही बातमी खाली नाही माझ्याकडून मला एक सूचना केली की मी विचार कसं करायची की कर वारी जशी भंडार सुरत जाते तशी माझ्या घरा जाते आणि त्या ठिकाणी एका दिवशी मी सांगणार आहे त्यांच्या स्वागताचं तसंच आणि त्यांचं स्वागत करून नंतर त्यांची जी व्यवस्था करून ती अधिक होत जाईल आणि या सगळ्या प्रवासात आणि जगामध्ये एक अवघड दर्जाचा खेळ दाखवण्याची की जी फळफळ भारतीय क्रिकेटची ती दखन करते असा मी विश्वास आहे की आणि वाढवतो पुन्हा एकदा त्यांचा अर्धी नाही सर वारी आज पुण्यामध्ये तुम्ही पायी चालणार आहात अशी चर्चा आलेली होती त्यात प्रत्येकाला जाऊन जास्त खाली नाही माझ्याकडून मला एक सूचनाची इन की मी विसर करायची की वाडी जशी भंडारस असते तशी माझ्या गाड्या जाते आणि एकाच तुम्ही

खासदारांच्या नीती होणार नाही लोकांचा अंदाज सांगायचं कुठल्याही खासदारावर निवडणूक नको आता काही गडबड झाली तर निवडणुकीला जावं लागेल आणि निवडणुकीला जायला तुम्हाला किती त्रास होतो विजय

अजित पवार गटाचे काल पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष बरेच मंत्र्यांसोबत तुम्हाला येऊन भेटून गेले तेच नाही राज्यभरातून लोक तुमच्याकडे येत आहेत अगदी नवी मुंबईला विधानसभेचे उमेदवारी मागण्यासाठी आलेले असतील किंवा विदर्भातून लोक सकाळी तुमच्याकडे आलेले होते या निवडणुकीनंतर लोकसभेच्या तुम्ही काय परसेप्शन बदललेलं पाहताय आणि कोणकोण लोक तुमच्याकडे नव्याने नव्या अप्रोच होत आहेत त्यांची नव्या नियमांसाठीची जागा तुमच्याकडे किती आहे म्हणजे सांगितलं माणसाने त्याचं दोन दिले तुम्ही आज आमच्या सर्वांचे लोकस उद्याचे महाराष्ट्रातील विधानसभेची निवडणुक आहे या निवडणुकीमध्ये सामोरे जात असताना काँग्रेस प्रमुख काँग्रेस पक्ष लोकसेशन महाराष्ट्र जनत तीन पुजिस कॉन्ग्रेस प्रो हेठे सहभागी हुजे जाॻा ॾियूं उद्याच्या विधानसभेमध्ये या सरकारांच्या हिताची जखम करण्याची नैतिक जबाबदारी आम्हा लोकांची आहे आणि त्यांचा सहज आम्ही सुरू जावं असा प्रयत्न केला जाईल यासंबंधी महत्वाचे आहे तीन भाषांच्यामध्ये आमच्या भारतागतीत जागेचा भाषप झालेला नाही पण तो आम्ही लवकरच सुरू करू जागांची वाचणी करू पण जागांशी वाचणी केल्या नसेल सरकार पक्षाच्या त्या जागेनुसार त्यांचा विभागाशी निर्णय करू आणि कामाने जातो तीन एक महिने हातामध्ये आहेत आणि त्यामुळे या तीन महिन्यात जे काही दोन वाढी सांगण्यात येतील त्याचा लाभ घ्यावा हा आम्हाला लोकांचा फैसामुळे आणि म्हणजे आज परिवर्षणाची गरज आहे आणि ती भूमिका जनतेच्या गरजेची आमची आणि त्या दिसते आम्ही त्यामुळे साहेब काल राज ठाकरे असं म्हटलेत की लोकसभेच्या मी सगळ्यांना जागा दाखवली जमीन जमीन वेळ आणलं सगळ्यांना

चांगल्या लोकांची वेळ दिसते आणि आणि तिथं सर्वांना असं असं वाटतं महाराष्ट्राच्या हितासाठी आपण इतर हवं म्हणजे काही निवड निवडणूक दिसते ते हितासाठी व्यवसाय हा निष्कर्षाची ते लोक व्याय लागले आणि त्यांचे साबित दुसऱ्या पैकी कार्यकर्त्यांना संधी म्हणलं तर आमचं ठरणार नगरसे साली आमच्या वेळेस कशा निकाल झालेचा आहे आमचे निकाल झाल्याच्या नंतर आमचा राहील लिगल कॉन्फ्लेक्सची चर्चा खूप दिसते लीगल सर्कल मध्ये पक्ष पक्षाची लढाई नाव आणि चिन्ह्याची जी सुरू आहे त्याची गंमत अशी की आता तुतारीला मिळालेली मतं जी आहे ती मत घड्याला मिळालेल्या मतापेक्षा जास्त आहे चिन्ह आणि पक्ष म्हणून तुम्हाला मान्यता मिळेल आयोगाकडून पण उद्या सर्वोच्च न्यायालयामध्ये जे घडण सुरू आहे चिन्हावरून पक्षावरून पक्षाच्या नावावरून आणि चिन्हावरून त्यात जर उद्या घड्याला मिळालं तर तुतारीचा <laughs> <laughs> घड्याळ असा एक कॉन्फ्लिक्ट तुमच्या समोर असणार आहे इंग्लिश कशा वाटत Yes sir, uh, India you know, registered a good victory yesterday a you come after a long time, what is your reaction? Have you have been uh, a fan of cricket and uh, administrator of the cricket, have you? You see, it's not a person of me. Yes. I am confident in yes. and the exactancy. When in the India, I feel the wind, because of yesterday's performance of our watch. Yesterday night was an excessive night. And you see, a lot of new young youngsters are coming forward and they are showing very message. So i call you to congratulate all of them because of their performance. Suddenly, you will see, Mr. Rahul Dhani happened to me, the guy was very his inside seat and whatever the accents and efforts he has taken, হেজ অ' ৰাহুল मी प्रश्न फक्त रोहित शर्मा विराट कोहली दोघांनी रिटायरमेंट डिक्लेअर तुमच्या समोर यांचा खेळ सुरू झालेला होता जेव्हा तुम्ही बीसीसीआय संबंधित होता तेव्हा आता म्हणून हे निवृत्ती टी काल त्यांनी घोषणा आहेत नाही અનક વર્ષે તેમને સંધી મેળવી અને આવિ મેળવી અને हा गोष्टी चुकीचा घरी नाही त्याचे निर्णय घेतला माझ्या हा निकाल योग्य मुंबईला अन्न नाही झालेली होती एमिचे श्रीलंकेचे निर्णय होते सचिन तेंडुलकरने दिल्लीचे असा निर्णय घेतला पण ते निर्मित झाले आणि अनेकांना प्रोत्साहित करत आहे

काय अवस्था असेल मी सांगायची गरज नाही हे जे काही असतात सगळे आता पैसे जे काही जाहीर केले गेले पैसा जो तो सगळेचा निवेदकीचा महाराष्ट्राचा निकाल हसून धसका घेतलेला आहे आणि हसून हा अशा भागाची आखणी केलेली आहे ठीक आहे असा अखणी केली या सगळ्या गोष्टी आम्ही गेल्यावर तसं जाहीर केलं दिवस काय फार राहिले नाही फार थोड्या दिवसात एस आणि त्याचे आज उठतो